स्वार्थासाठी केलेल्या तडजोडीमुळे आपण लोकांच्या मनातून उतरल्याने आणि आपले कोणी ऐकत नसल्याने, पक्षात कोणी थांबत नसल्यामुळेच नाशिकमध्ये बाळासाहेबांचा नकली आवाज काढण्याचे पाप करणे हे दुर्दैवी आहे. स्वतःचं पाप झाकण्यासाठी बाळासाहेबांचा नकली आवाज काढण्याचा पोरकटपणा उबाठाने केला आहे. बाळासाहेबांच्या व्यक्तिमत्वाचा प्रभाव असल्यामुळे जनमानसांच्या मनातून येणारा आवाज हा आज आणि उद्याही कायम असेल. नकली आवाज काढून बाळासाहेबांचे विचार कोणालाही हिरावता येणार नाहीत. गर्व से कहो हम हिंदू है हा बाळासाहेबांनी दिलेला नारा हा फक्त महाराष्ट्रासाठी नसून संपूर्ण देशासाठी होता. परंतु वारसदार म्हणून पुढे आलेल्या लोकांना हा विचार पेलवला नाही. त्यामुळे हिऱ्यापोटी गारगोटी हे दुर्दैव आहे, अशी टीका उपमुख्यमंत्री eknath shinde यांनी साताऱ्यातून उद्धव ठाकरेंवर केली. या गारगोट्यांनी व्यक्तिगत महत्वाकांक्षेसाठी हिंदुत्वाला व बाळासाहेबांच्या विचाराला तिलांजली दिली. बाळासाहेबांनी ज्यांचा तिरस्कार केला, त्यांच्याच मांडीवर बसण्याचं पाप ज्यांनी केलं, त्यांनी हे आपलं पाप झाकण्यासाठी नकली आवाज काढून नालायक आणि बेजबाबदारपणाचं काम सुरू केलं आहे, अशी टीका देखील त्यांनी केली आहे. यावेळी बाळासाहेबांचा जुना व्हिडिओ दाखवत eknath shinde यांनी बाळासाहेबांचा हा खरा आवाज असल्याचं सांगितलं. राम मंदिराला विरोध करणाऱ्यांच्या गळ्यात गळे कोणी घातले, बॉम्बस्फोटातील आरोपींना प्रचारात कोणी फिरवले, अशी विचारणा करत ही बाळासाहेबांच्या विचारांची बेईमानी नाही का, असा सवाल देखील eknath shinde यांनी केला. एवढं करून आम्ही हिंदुत्व सोडलं नाही असं म्हणता, उलट मी म्हणतो की तुम्ही हिंदुत्वच नाही तर लाजही सोडली आहे. अशी माणसांचं एवढं सगळं करून पण मी त्या गावचाच नाही असं म्हणत फिरतात. बाळासाहेबांचा नकली आवाज काढत आपल्या स्वार्थी नकली टोळीला कोणी स्वीकारणार नाही. काँग्रेसच्या दावणीला बांधलेली शिवसेना मी 2022ला सोडवून सर्वसामान्यांच्या मनातील सरकार आणलं. फक्त तेच सत्तेतूनच नाही तर लोकांच्या मनातून देखील उतरले आहेत. त्यामुळे जनाची नाही तर मनाची लाज होऊन असा पोरकटपणा करू नका, असा उपरोधिक टोला देखील त्यांनी उद्धव ठाकरेंवर लगवला. udayanrajeंनी केलेल्या मागणीवर बोलताना उपमुख्यमंत्री eknath shinde यांनी सांगितले की रायगड येथे मुख्यमंत्र्यांनी सांगितल्याप्रमाणे सरकार कोणत्याही परिस्थितीत छत्रपती शिवाजी महाराजांचं स्मारक बांधल्याशिवाय गप्प बसणार नाही. उद्धव ठाकरे गटाकडूनच राष्ट्रीय स्वयंसेवक संघटनेवर बंदी घालण्याच्या मागणीवर बोलताना शिंदे यांनी ही टीका केली. यांची आधीची भाषणे तपासा. RSSचे काम हे चांगलेच आहे. लोकांना मदत हा एक स्वयंसेवक संघ आहे. त्यामुळे अशी टीका करणे योग्य नाही, असे स्पष्टीकरण eknath shinde यांनी दिले. तसेच शेवटी बोलताना त्यांनी गावी येण्यावरून विरोधकांकडून होत असलेल्या टीकेला उत्तर देताना मी रुसलो की गावी येतो असे संशोधन विरोधक करतात. असो, त्यांनी संशोधन करावं, मी माझं काम करतो. तसंच बाळासाहेबांचं एक स्वप्न होतं, ते मला एक दिवस पंतप्रधान करावं, तेव्हा मी राम मंदिर बांधेन आणि काश्मीरमधील 370 कलम हटवेन, हे स्वप्न होतं त्यांचं, ते भाजप महायुतीच्या माध्यमातून देशाचे पंतप्रधान narendra modi यांनी पूर्ण केलं. त्यामुळे त्यांच्यावर टीका म्हणजे सूर्यावर थुंक्यासारखं आहे.
2019ला स्वतःच्या वैयक्तिक स्वार्थासाठी, खुर्चीसाठी बाळासाहेबांचे विचार, हिंदुत्वाचे विचार सोडले.
आणि त्याचा परिपाक आणि निवडणुकांमध्ये पण पाहिला, लोकही आता काही राहत नाहीत, लोकही सोडून चाललेत आणि म्हणून स्वार्थासाठी केलेल्या तडजोडीमुळे आपण लोकांच्या मनातून आता साप उतरलो आहे. त्यामुळे आपलं कोणी ऐकत नाही, कोणी थांबायला तयार नाही. म्हणून नाशिकमध्ये बाळासाहेबांचा, जे लाखो शिवसैनिकांचं दैवत आहे, त्यांचा नकली आवाज काढण्याचं पाप खरं म्हणजे केलं, ते दुर्दैवी प्रकार आहे. आणि खरं म्हणजे त्यांनी केलेलं पाप झाकण्यासाठी बाळासाहेबांचा आवाज काढण्याचा, नकली आवाज काढण्याचा खरं म्हणजे तो पोरकटपणा उबाठाने काल केलेला आहे. खरं म्हणजे बाळासाहेबांचा आवाज या राज्यात नाही देशात दुमदुमत होता. अरे आवाज कोणाचा म्हटलं की समोरून प्रतिसाद यायचा शिवसेनेचा. हा बाळासाहेबांचा आवाज होता. आणि मग शिवसैनिक प्रत्येक मराठी माणसाच्या हृदयातून तो आवाज यायचा. आणि हा बाळासाहेबांच्या व्यक्तिमत्वाचा प्रभाव होता. हा प्रभाव कालही होता, आजही आहे, उद्याही कायम राहणार आहे. कारण त्यामागे केवळ आवाज नाही तर त्यांनी रुजवलेल्या विचारधारेचा आधार होता. जी विचारधारा जी आहे त्यांची, तो त्यामुळे नकली आवाज काढून बाळासाहेबांचे विचार कुणालाही मिटवता येणार नाहीत आणि कुणालाही त्यांचे विचार फिरवता येणार नाहीत. हिंदुत्वाचा विचार त्यांनी बाळासाहेबांनी फक्त महाराष्ट्रापुरता नाही केला, तर देशभरामध्ये संपूर्ण देशात रुजवण्याचं काम केलं. गर्व से कहो हम हिंदू आहे हा नारा त्यांनी दिला, परंतु त्यांचे वारसदार म्हणून पुढे आलेल्या लोकांना हा विचार पेलवला नाही. त्यामुळे हिऱ्यापोटी गारगोटी ही म्हण खरी ठरली. हे दुर्दैव आहे. आणि म्हणून या गारगोट्यांनी व्यक्तिगत महत्वाकांक्षेसाठी हिंदुत्वाला, बाळासाहेबांच्या विचाराला तिलांजली दिली आणि बाळासाहेबांनी ज्याचा विरोध केला, कायम तिरस्कार केला, त्यांच्याच मांडीवर बसण्याचं पाप या ठिकाणी त्यांनी केलं. आणि त्यांनी आपलं पाप झाकण्यासाठी नकली आवाज काढून खऱ्या अर्थाने आपल्या बेजबाबदार आणि नालायक वर्तनाचं समर्थन सुरू केलेलं आहे. हे बाळासाहेबांचं बघ, हा बाळासाहेबांचा ओरिजिनल विचार.
भाई, ये चलने वाला है तो दुकान बंद कर दूंगा मैं दुकान बंद कर दूंगा, मैं कहता हूँ।
ये मैं मेरी शिवसेना की कांग्रेस नहीं होना दूंगा, नहीं, कभी नहीं. और मुझे जब ये मालूम होगा कि हो रही है तो I will close my shop.
अलग हो जाएंगे.
हाँ?
अलग हो जाएंगे.
अलग नहीं, नहीं चाहिए. शिवसेना चुनाव नहीं लड़ेगी. जाओ, कहाँ जाएंगे लोग, कहाँ जाएंगे? आज जो मान सम्मान तुम्हें मिल रहा है, शिवसेना के नाम पर मिल रहा है, हिंदुत्व के लिए मिल रहा है, भगवा झंडा के लिए मिल रहा है.
हे बघ, बाळासाहेबांचं बघा, माझ्यावर दाखवा.
प्रगती केली होय आमच्या
म्हणजे बाळासाहेबांच्या तोंडून एकनाथ शिंदेबद्दल जे वक्तव्य त्यांच्या तोंडी घातलंय,
प्रगती केली होय आमच्या ठाण्याने, आणखी विशेष करून eknath shinde हे आनंद दिघे यांनी उभी केलेली माणसं आहेत, त्यांच्या तालमीत तयार झालेली माणसं आहेत.
किती खोटं करणार? आणि म्हणून खोटं ते खोटंच, नकली ते नकलीच आहे. की आरोपाचा एवढा किस काढला, एवढे आरोप केले, एवढे आरोप केले आमच्यावर, पण 100 लढवून एवढ्या आरोपांचा किस काढून अवघे 20 मिळवले. आम्ही 80 जागा लढलो. बाळासाहेबांचा विचार डोळ्यासमोर ठेवला, विकासाचा विचार डोळ्यासमोर ठेवला आणि शिवसेना 80 लढवून 60 जिंकले. मी मुख्यमंत्री होतो तेव्हा सुद्धा कॉमन मॅनचा मुख्यमंत्री होतो. आता देखील मी DCM dedicated to common man. सर्वसामान्यांचे नाळ तुटता कामा नये. सर्वसामान्य लोकच आपली ताकद, आपले बाळासाहेब काय म्हणाले ते तुम्हाला मी दाखवलंय ओरिजिनल. हे AIचा आवाज काढून बाळासाहेबांचा विचार तुम्ही बदलू शकत नाही, बाळासाहेबांचा आवाज तुम्ही बदलू शकत नाही, या एकनाथ शिंदेबद्दल असलेलं मत तुम्ही बदलू शकत नाही. eknath shinde काय आहे ते सर्वांना माहित आहे. आणि मी ही एकनाथ शिंदेच्या दाढीची एवढी त्यांना चिंता आहे, या दाढीनेच तर त्यांची भ्रष्टाचारी महाविकास आघाडीची गाडी खड्ड्यात घातली होती. तुमचा टांगा पलटी, घोडे फरार झाले होते. सत्तेवरून तुम्हाला आम्ही सत्ता सोडली, सत्तेतून आम्ही पायउतार झालो, पुढे काय होणार आम्हाला माहित नव्हतं, परंतु बाळासाहेबांचे विचार तुम्ही सोडल्यामुळे तुम्हाला सत्ता सोडावी लागली. त्यामुळे AI Balasaheb अशा नेता होता, असं नेतृत्व होतं की त्यांचा नकली आवाज कोणी काढू शकत नाही. आणि हे जे करतायत हे पाप करतायत आणि यांना वाटतंय की बाळासाहेबांचा आवाज काढून आम्ही जे काही आम्हाला सोडणारे लोक आहेत, आमच्या विचारधारेला सोडून चाललेत, ते थांबतील. बिलकुल त्यांचा तो भ्रम आहे.
पण
त्यामुळे मी गावी आलो की लोकांना चिंता असते, गावी का गेला. मी शांत बसलो की लोकांना चिंता असते, अरे गाव माझं आहे, मला गावात, अरे त्यांना गावं नाहीत म्हणून कुठे जात नाहीत वाटतं, ते जातात कुठे.
लंडन बिल्डन इकडे कुठं कुठं जातात. मी का, परंतु जो प्रधानमंत्री मोदी साहेबांनी जो निर्णय घेतलेला आहे ते मुठभर लोकांच्या हातात ही वकफची एवढी मोठी प्रॉपर्टी होती, करोडो लाखो एकर जमीन आणि कोट्यावधी रुपयांची ही जमीन ही लाटण्याचं लुबाडण्याचं काम इतके वर्ष सुरू होतं. याचा फायदा सर्वसामान्य गरीब मुसलमानाला, मुलांना, महिलांना झाला पाहिजे, ही त्याच्यात भूमिका होती. खरं म्हणजे सूर्यावर थुंकण्यासारखा प्रकार आहे. आता वर थुंकल्यावर काय होतं? तर खरं म्हणजे हिंदू हृदय सम्राट बाळासाहेबांचं स्वप्न काय होतं? ते म्हणायचे मला एक दिवस प्रधानमंत्री करा, मी अयोध्येमध्ये राम मंदिर बांधेन, काश्मीरमधलं 370 कलम हटवेन. कुणी केलं ते? अयोध्येमध्ये राम मंदिर, मंदिर वही बनाएंगे, तारीख नहीं बताएंगे, असं मस्करी आणि टिंगल कोण करत होते? हेच करत होते. ते काम देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजींनी केलं आणि 370 कलम हटवण्याचं काम मोदीजींच्या मार्गदर्शनाखाली गृहमंत्री अमित शाह साहेबांनी केलं. उलट त्यांना धन्यवाद द्यायला पाहिजे. परंतु ही जी काय पोटदुखी आहे आणि बाळासाहेबांचे जे जे विचार, जी स्वप्न पूर्ण केले त्यांना धन्यवाद द्यायच्या ऐवजी, त्यांचे आभार मानायच्या ऐवजी त्यांच्यावर टीका टिप्पणी, शिव्याशाप देण्याचं काम. राम मंदिराला विरोध करणाऱ्यांच्या गळ्यात गळे कोणी घातले? बॉम्बस्फोटातल्या आरोपीला प्रचारामध्ये कोणी फिरवलं? ही बाळासाहेबांच्या विचारांची बेमानी नाही तर काय? एवढं होऊन सुद्धा ते लोक म्हणतात आम्ही हिंदुत्व सोडलं नाही. याला काय म्हणायचं? आता काय शिल्लक राहिलंय? त्यांनी हिंदुत्व सोडलं नाही म्हणता, मी तर म्हणतो फक्त हिंदुत्वच नाही तर लाजही सोडलेली आहे. आणि अशी माणसंच एवढं सगळं करून पण मी त्या गावचाच नाही असं म्हणणारी वृत्ती असते. आणि म्हणून मी शेवटी एवढंच जाता जाता सांगतो, लाखो शिवसैनिकांचं दैवत बाळासाहेब आहेत आणि बाळासाहेबांचा नकली आवाज काढून आपल्या स्वार्थी आणि नकली टोळीला कोणी स्वीकारणार नाही, आता कोणी थांबणार नाही. कारण तुम्ही बाळासाहेबांचे विचारच सोडलेत, बाळासाहेबांच्या विचारांशी बेईमानी केली आहे, तुम्ही बाळासाहेबांशी दगाबाजी केली आहे. आणि आम्ही काय केलं? तुम्ही जी गहाण टाकलेली शिवसेना, गहाण टाकलेला धनुष्यबाण, काँग्रेसच्या दावणीला बांधलेली शिवसेना आम्ही 2022ला सोडवली आणि लोकांच्या सर्वसामान्य माणसाच्या मनातलं सरकार आम्ही आणलं. त्यामुळे फक्त ते सत्तेतून उतरले नाहीत, तर लोकांच्या मनातून देखील उतरलेले आहे. फक्त एवढंच सांगतो की थोडी जरी जनाची नाही मनाची असेल तर असले पोरकट आणि थिल्लर प्रकार करून बाळासाहेबांचा अवमान करू नका आणि बाळासाहेबांना वेदना होतील असं काम करू नका.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच सातारा न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.